Hello guys, so welcome back to all in my channel. आज खूप दिवसांनी मी शूट करते ॲक्च्युली आणि आता डेली व्लॉग मला करायला वेळ मिळत नाही ड्यू टू माझं पर्सनल वर्क आहे, ऑफिस वर्क आहे आणि माझे हेल्थ इश्यूज पण आहेत, त्याच्यामुळे मला काही डेली व्लॉग करायला जमत नाही आहे. बट येस, अधूनमधून मी येत जाईन तुमच्या भेटीला नक्की, पण थोडंसं वेगळ्या ढंगात येईन, म्हणजे की जसं काही नवीन नवीन रेसिपीज वगैरे घेऊन यायचा ट्राय करेन, जे मला येतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी आता करीन. सो आज आपण बघूया, मी नवीन रेसिपी नाही आहे ती माझी, ॲक्च्युली मी बनवते की माझ्याकडे वाटण वगैरे रेडी नसेल तर इन्स्टंट आपण कसं बनवू शकतो, आणि जर वाटण असेल तर त्याचंही मी वाटण मी सांगेन तुम्हाला, कारण माझ्याकडे आता वाटण एक थोडंसं आहे रेडी, पण नसेल तर त्याचं पण मी तुम्हाला ऑप्शन सांगेन की कसं आपल्याला विदाऊट वाटण पण आपण रेसिपी पटकन इन्स्टंट कसं बनवू शकतो टिफिनसाठी वगैरे. सो मी तुम्हाला ते सगळं एक्सप्लेन करते. सो आपण बघूया रेसिपी, ठीक आहे. तरी आपल्याला हे मसाले लागणार आहेत, लाईक हळद आहे, ओके, त्याच्यानंतर हे धने पावडर आहे, सॉरी गरम मसाला आहे, हा धने पावडर आहे, आणि हा आमचा कांदा लसूण मसाला आहे सातारा स्पेशल. येस, या मसाल्याची खासियत असं आहे की हे माझे दिदीच्या सासूबाई आहेत, त्यांच्याकडून आम्ही ऑर्डर केलेला आहे आणि मसाला अप्रतिम आहे. जर कोणाला ऑर्डर करायचं असेल तर येस, मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईन, किंवा तुम्ही मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली मला DM करा, मी इन्स्टा ID mention करेन, तिथे मला DM करा. सो तुम्हाला जर मसाला ऑर्डर करायचा असेल तर मी तुम्हाला ते पण तुम्ही तेही करू शकता. मसाला अप्रतिम आहे, त्याच्यात काही वादच नाही. हा एक मसाला टाकला तर तुम्हाला कोणताच काही टाकायची गरज नाही. ओके, सो बघूया आता हे एवढं झालं. त्याच्यानंतर 2 टोमॅटो लागणार आहेत आपल्याला, 2 कांदे लागणार आहेत. सो बनवायचे आहे, त्याचं मेन इन्ग्रेडियंट्स चिकन आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला हॅक सांगते मी, आपण लिंब ज्यावेळेस स्वस्त होतात त्यावेळेस तुम्ही लिंबू आणून त्याचं ज्यूस काढून ठेवू शकता. जास्त दिवस स्टोअर नाही करू शकत, पण ॲटलिस्ट 15 ते 20 दिवस तुम्ही नक्की स्टोअर करू शकता. हा ज्यूस, याला काही होत नाही. फ्रीजमध्ये ठेवा, डीप फ्रीजमध्ये नाही, ठीक आहे. हे माझ्याकडे नव्हतं, हे ताईने दिले मला, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे कोथिंबीर आणि कढीपत्ता, ओके. अद्रक लसूण पेस्ट जी आहे माझी ऑलरेडी डब्यामध्ये, ठीक आहे. सो आता बघूया आपण मी काय काय कसं कसं फोडणीला घालते. पहिले तर मी कांदा चिरून घेते, ठीक आहे. Then I start with recipe, ठीक आहे. मी कांदा वगैरे चिरून घेते. कढई तापवायला ठेवलेली आहे ऑलरेडी. तुम्हाला आवाज येतोय ना माझा? कांदा व्यवस्थित कापून घेते. हा कांदा स्वच्छ धुवावा लागेल आपल्याला. धुतल्यानंतर तो कांदा साधारणतः असा झालेला आहे, ठीक आहे. बारीक चिरून घ्यायचा आहे.
जेणेकरून आपल्या चिकनला कांदा जर बारीक चिरून घेतला तर तो पटकन शिजतो आणि टेस्टही छान येते. बारीक चिरला की वेळ कमी लागतो. ठीक आहे, इथे ऑइल टाकलेलं आहे मी पहिले, ऑइल आणि तूप मिक्स टाकलेलं आहे जेणेकरून त्याला एक छान टेस्ट येईल. कांदा टाकलेला आहे, टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कांदा लाल लाल होईपर्यंत चांगला छान परतून घ्यायचा आपल्याला. आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत जेणेकरून आपला कांदा जो आहे तो जळायला नको म्हणून. जेवढं आपल्याला भाजीला चवीप्रमाणे मीठ लागतं तेवढं आपण मीठ टाकलेलं आहे. थोडा हिंग टाकणार आहोत जेणेकरून आपल्याला, माझ्या प्रत्येक भाजीत हिंग असतोच, हिंगाचं प्रमाण असतं थोडंसं, जेणेकरून पचायला त्रास व्हायला नको. आता मी थोडासा कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता धुवून टाकला आहे. कांदा आपला थोडासा लालसर झालेला आहे, बारीक झालेला आहे. आपण मसाले ॲड करूया.
बस 2.5 चमचा टाकलेत मी कांदा लसूण मसाला. आता मी 1 चमचा टाकते गरम मसाला माझे. त्याच्यानंतर मी टाकते हळद अर्धा चमचा. त्याच्यानंतर धने पावडर टाकते अर्धा चमचा, अर्धा चमचा. व्यवस्थित सॉटे होऊन द्यायचं. त्यानंतर मी टोमॅटो ॲड करते. टोमॅटो चांगला बारीक झाला की मग मी त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करणार आहे. तोपर्यंत नाही, जेणेकरून पूर्ण टोमॅटो शिजला पाहिजे. आता याच्यामध्ये मी दाखवते तुम्हाला लिंबाचा रस ॲड करणार आहोत आपण थोडासा, जो मी करून ठेवलेला आहे ऑलरेडी. थोडंसं नावाला मसाला, कारण की नुसतं तसं टेस्ट नाही येणार म्हणून. हळद नावाला, कारण ऑलरेडी आपण भाजीत ॲड केलेली आहे. आणि आता हे मी मिक्स करून घेणार आहे छानपैकी, जेणेकरून आपल्या भाजीला छान टेस्ट येईल. आणि माझं सासर कसं वाड्याचं असल्या कारणानं आमच्या साईडला चिकन मटन ह्याच्यामध्ये बटाटा टाकला जातो स्पेशली, आणि मला तो फार आवडतो, तो मी बटाटा पण ॲड करते. बटाटा पण ॲड करते मी त्याच्यामध्ये. बटाट्याची सालं आपण काढून घेऊया स्वच्छ करून. बटाटा आपला मी साल काढून घेतले, स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. तर त्याला मी चिकनमध्ये ॲड करते. मी परत धुवून घेतला, खाली पडला होता म्हणून. बारीक केलेला आहे, जेणेकरून आपलं वाटण जे आहे ते बटाटा कांदा कांदा टोमॅटो. ऑइल थोडंसं ॲड, तूप थोडंसं ॲड करते मी याच्यामध्ये, ऑइलच ॲड करते.
कारण आपण याच्यामध्ये पाणी टाकणार नाही आहोत जास्त, त्याच्यामुळे आपल्याला ऑइल लागेल. चिकनला पाणी सुटतं पण तरी पण ऑइल लागेल आपल्याला, कारण की चिकन शिजायला पाहिजे. पाणी टाकणार नाही आहे, डायरेक्ट पाण्यात शिजवणार आहे. अगदी थोडंसं नवराला पाणी टाकलेलं मी तेवढंच आहे. आणि आता थोडंसं सुकंच चिकन करायचं आहे मला, कारण उद्या आमचा मंगळवार असतो, सो उपवास आहे, तो नॉनव्हेज कोणी खाणार नाही. आणि शक्यतो मी नॉनव्हेज शिळं ठेवत नाही, ते त्याच दिवशी संपतो, एवढंच आणते. आता मी याच्यामध्ये ॲड करते अद्रक लसणाची पेस्ट. टोमॅटो आपला बऱ्यापैकी बारीक झालेला आहे, अद्रक लसणाची पेस्ट ॲड करते. अद्रक लसूण पेस्ट शक्यतो मी करून ठेवते, जेणेकरून आपल्याला पटकन भाजी फोडणीला घालायला वगैरे होऊन जातं. हे माझं वाटण आहे. शक्यतो मी वाटण ठेवत नाही, पण त्या दिवशी माझ्याकडून जास्त झालं त्यामुळे ते वाटण आहे माझ्याकडे. तर याच्यामध्ये मी टाकलेले आहेत मी याचं वाटणाचे डिस्क्रिप्शनमध्ये देईन तुम्हाला लिंक, डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन पूर्ण वाटणाची रेसिपी, साहित्य काय काय आहे त्याच्यामध्ये. कांदा, खोबरं, त्याच्यानंतर डाळ्या ज्या आपल्या चिवड्यासाठी ज्या डाळ्या वापरल्या जातात, भाजकी डाळ ती, त्याच्यानंतर लसूण, अद्रक, कोथिंबीर. चिकन शिजत आलेलं आहे, अगदी एक 5-10 मिनिटात होऊन जाईल. आणि इकडे मी त्याच्यासोबत बाजरीची भाकरी बनवलेली आहे, हे बघा. ठीक आहे, सो बाजरीची भाकरी, चिकन अँड राईस. सो आपण भेटूया मग, मग मी तुम्हाला दाखवीनच यांच्या प्रतिक्रिया काय आहेत जेवणावर. बघा चिकन इतकं मस्त वाटतंय ना, असं मला झालं की मी कधी खाईन याला. सो तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. आणि हां, ह्याच्यात जे वाटण दिलं होतं मी ते अगदी ऑप्शनल आहे, if you have then only add, नाहीतर तुम्ही अशीही फक्त. कसं झालं Adnya
tasty.
सांग मग आपल्या सबस्क्रायबरना पण, तुम्ही पण बनवा मम्माने जी रेसिपी सांगितली आहे ती,
मम्माने जी रेसिपी सांगितली आहे तुम्ही पण बनवा,
आणि आम्हाला कमेंटमध्ये शेअर करा,
शेअर करा, कमेंटमध्ये शेअर करा
कमेंटमध्ये, आणि फोटोज पण शेअर करा.
आणि फोटोज पण शेअर करा.
आणि मग काय करायचं,
Like, subscribe, share.
मी जेवायला घेतलेलं आहे, हे अजून थोडं काम करतायत, आदनू पण बसले जेवायला, मी पण स्टार्ट करते.
पप्पा मोठा ना.
And I will let you know की टेस्ट कशी आहे. Adnya सांगते.
हे बघा, हे 4 चिकनचे 2 पाय.
ओके, टेस्ट it ना and tell me how is it. कसं झालं आहे, टेस्टी झालं आहे का?
काळे चिकन बनवले,
टेस्ट तर कर.
पण काय बनवले काय तू? काळे चिकन बनवले?
येस,
काळे चिकन? हो मम्मी, काळे चिकन बनवले.
आज्ञाला पडली आहे त्याच्यामुळे तिला लागलं आहे, तर तिला खाली बसता येत नाही आहे, त्यामुळे ती चेअरवर बसून जेवते.
स्टूल का काढलं ग?
मला की कसं झालेलं आहे जेवण टेस्ट करते मी.
मम्मा, खूप टेस्टी झाले हा.
मी टेस्ट करते. यम्मी, खूप मस्त हॉटेल स्टाईलचं झालं एकदम, खूप छान. त्याच्यानंतर आपण अतुलची पण प्रतिक्रिया घेऊया. तुम्हाला नाही तर असं वाटेल की मी बनवलं तर मी छानच बोलणार, दुसऱ्याकडून जाणून घ्यायला हवं. सो अतुल पण देतील प्रतिक्रिया याच्यानंतर काय आहे ते. चला तर मग मी आता जेवण पूर्ण. कसं झालं आहे?
खूप छान. तर मी ग्रेव्ही खाऊन बघितली भाकरीसोबत, खूपच छान.
ओके,
थोडंसं पीस खाऊन बघतो.
मला तर पीसच नाही दिले.
Mind blowing,
तुम्ही सगळ्यांनी पण बनवून बघा.
खूप छान.
सो
वेगळी टेस्ट आहे थोडी आहे, पण छान आहे.
ही माझी असते इन्स्टंट रेसिपी. जेव्हा अतुलला टिफिनला चिकन द्यायचं असतं, असं ग्रेव्हीवालं दिलं तर ते लीक व्हायचा प्रॉब्लेम असतो किंवा काय, किती कोणते सील पॅक आहे, पण थोडंफार इकडे तिकडे होतं. मग मी त्यावेळेस त्यांना असं हे वालं चिकन बनवून देते, जेणेकरून ते लीक पण होणार नाही आणि त्यांना चिकनही दिले जाईल. सो सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंटमध्ये मेसेज करायला नक्कीच विसरू नका. आणि रेसिपी जी दिली आहे त्याचं मी साहित्यासहित तुम्हाला सगळं खाली देईनच लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. सो तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली होती रेसिपी. तर चला मग, thank you.
हो, मला बोलायचं.
Please try it, taste it and give me feedback in comment.